नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या दिवाळीमध्ये जर तुम्हाला एखादी यूज कार कमी बजेटमध्ये घ्यायची असेल आणि चांगल्या कंडिशनमध्ये, तर मी आज तुम्हाला घेऊन आलेले आहे कृष्णा मोटर्स, पिंपरी चिंचवड, चिखली या ठिकाणी. आणि इथे तुम्हाला भरपूर अशा चांगला जो स्टॉक आहे तो इन झालेला आहे. आज आपल्यासोबत या शोरूमचे ओनर आहे प्रदीप सर जोडले गेले. प्रदीप सर, welcome आहे. कसे आहात?
एकदम मजेत सर, तुम्ही कसे आहात?
मी मजेत आहे.
सर, जवळपास आपण 22 ते 25 गाड्यांचा एकदम जबरदस्त असा स्टॉक आणलेला आहे. ज्या गाड्यांची कस्टमर मागणी करतात त्याच गाड्या आपण आणलेल्या आहेत. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, चांगल्या प्राईसमध्ये. काही गाड्यांच्या किमती आपण पहिल्यापेक्षा अजून कमी केलेल्या आहेत आणि एकदम ऑफरमध्ये आपण या देणार आहोत. मित्रांनो, दिवाळी सर्वांचीच आहे आणि प्रत्येकाची दिवाळी ही एकदम आनंदाची, भरभराटीची जावो आणि सुखसमृद्धीची जावो. तशी तुमच्या समृद्धीला शोभणारी अशी एक गाडीसुद्धा तुमच्या घरी यावी आणि तुमच्या अंगणाची शोभा वाढवावी या हिशोबाने आपण गाड्या आणलेल्या आहेत. कमी किमतीमध्ये आणल्या आहेत पण बेस्ट कंडिशनमध्ये आणलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गाड्यांची संपूर्ण माहिती घ्या आणि एक चांगली गाडी घेऊन जा.
चालते, चाल. तर पहिली 7 सीटर पासून सुरुवात करूया.
चला सर, एकदम ऑफरमध्येच आपण देऊन टाकू, जो येईल त्याला देणार.
बरं, इनोवाची गाडी आहे.
टोयोटा इनोवा 2011ची गाडी आहे, सेकंड ओनर, फक्त 1,50,000 किलोमीटर चाललेली, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, स्मूथ इंजिन आहे. गाडी देणार आहोत आपण कमी किमतीमध्ये 4.25 लाख रुपयांना.
चल, 4.25 लाखामध्ये ही व्ही मॉडेल असणार आहे.
व्ही मॉडेल, टॉप मॉडेल आहे.
पुढची स्कॉर्पिओ.
ही सुद्धा टॉप मॉडेल आहे, VLX model आहे. महिंद्रा स्कॉर्पिओ 2011ची गाडी आहे, सेकंड ओनर, व्हाईट कलरमध्ये, MH 19 Jalgaon पासिंगची आहे. ही गाडी एकदम ऑफरमध्ये आपण देणार आहोत फक्त 3,90,000 रुपयांना.
चल, 3,90,000मध्ये ही एक गाडी.
झायलो E8 model आहे, नवीन लुकवाली, बंपर, बॉनेट, हेडलाईट बघा मित्रांनो. 2012ची फर्स्ट ओनर गाडी आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी, एकदम ओरिजिनल आहे. ही गाडी 2012ची CRD इंजिनवाली, या इंजिनला खूप जास्त मागणी असते. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 3,30,000 रुपयांना. या तीनही गाड्यांवरती लोन होणार नाही, या तुम्हाला कॅशमध्येच घ्याव्या लागतील.
आणि गाडीला जर पाहिलं कॅप्टन सीट नाही आहे, सो मध्ये सेकंड रो मध्ये 3 व्यक्ती देखील बसू शकतात. रिचची गाडी आहे.
रिट्स 2009ची, पुणे नंबर, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, पेट्रोलमध्ये. ही गाडी 29पर्यंत रिपासिंग केलेली आहे. ही गाडी देणार आहोत आपण फक्त 1,65,000 रुपयांना. टाटा टिगॉर XZ model आहे पेट्रोलमध्ये आणि ही गाडी आहे 2017ची, चालली आहे फक्त 80,000 किलोमीटर. ही गाडी आपण देणार आहोत 4.5 लाख रुपयांना.
पुढची मांझा.
पर्पल कलरमध्ये टाटा मांझा 2013ची, फर्स्ट ओनर, क्वाड्राजेट इंजिन. या गाडीला 90 हॉर्स पॉवर इंजिन येतं. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 2,20,000 रुपयांना.
2,20,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल. त्यानंतर आतल्या साईडला सुद्धा खूप चांगला असा जो स्टॉक आहे.
तर स्विफ्टमध्ये आपण यावेळेला चार चार गाड्या आणलेल्या आहेत.
बरं.
तर त्यातली पहिली गाडी आहे बजेट सेगमेंटची, silver colour, Pune number, first owner, 2008ची Swift, 28पर्यंत रिपासिंग केलेली आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. ही 1,65,000मध्ये तुमची होऊ शकते.
चालते.
मारुती रिट्स रेड कलरमध्ये आहे, 2011ची आणि सेकंड ओनर गाडी आहे. एकदम छान कंडिशनमध्ये ही गाडी पुण्यातच चाललेली आहे. गाडीला काही काम नाही, एकदम ब्युटिफुल अशी गाडी आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 1,75,000 रुपये.
1,75,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल.
त्यानंतर पुढची i10.
i10 2011ची आहे. ही गाडी सेकंड ओनर आहे, सेकंड ओनर अहमदनगरचा आहे आणि प्रॉपर मेंटेन गाडी आहे. ही एकदम कमी चाललेली गाडी, 35,000 किलोमीटर चाललेली आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 1,65,000 रुपये. व्हाईट कलरमध्ये स्विफ्ट आहे 2011ची आणि ही गाडी पेट्रोलमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 2,20,000 रुपयांना. तर ही मोस्ट डिमांडिंग डिझेल स्विफ्ट आहे व्हाईट कलरमध्ये आणि गाडीचा मित्रांनो नंबर बघा 6568. गाडी 2011ची आहे, व्हाईट कलर आहे, पुणे नंबर आहे आणि डिझेलमध्ये चालली पण कमी आहे, फक्त 67,000 किलोमीटर चाललेली, एकदम स्मूथ गाडी आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 2.5 लाख रुपयांना.
2.5 लाखामध्ये. ओके. पुढची वॅगनार.
वॅगनर व्हाईट कलरमध्ये आहे, 2012ची, कंपनी फिटेड CNG आणि ही गाडी चाललेली आहे 85,000 किलोमीटर.
बर,
गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण फक्त 2,50,000 रुपये.
चल, 2,50,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल. पुढची विस्टा डिझेलमध्ये.
विस्टा डिझेलची खूप मागणी असते, त्यामुळे आपण ही ठेवलेली आहे. 5949 नंबर आहे गाडीचा, ग्रे कलरमध्ये आहे गाडी, 2012ची नोव्हेंबर महिन्यातली आहे, क्वाड्राजेट इंजिन. गाडी देणार आहोत आपण फक्त 1,75,000 रुपये final price.
ठीक.
Black colour Toyota Etios 2012ची सेकंड ओनर आहे. ही गाडी पेट्रोलमध्ये आहे आणि टॉप मॉडेल आहे, ABS, airbag, alloy wheel सर्व फीचर्स आहेत. गाडी देणार आहे आपण या वेळेला फक्त 2,10,000 रुपयांना.
पुढची अगेन एक इटिओस लिओ आहे.
Toyota Etios white colour top model, याही गाडीला ABS, airbag, alloy wheel आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे, 2011ची, चालली आहे फक्त 75,000 किलोमीटर आणि ही गाडी आपण या वेळेला देणार आहोत फक्त 1,90,000 रुपयाला. मित्रांनो, 2 लाखाच्या आतमध्ये ही गाडी आहे, व्ही मॉडेल आहे.
क्या बात आहे. आणि व्ही मॉडेल असणार आहे, एअरबॅग सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. नंतर दोन नॅनो आहे आपल्याकडे. पहिली नॅनो.
ब्लू कलरमध्ये टाटा नॅनो 2014ची ट्विस्ट मॉडेल आहे. हिला पॉवर स्टेअरिंग देखील आहे आणि गाडी फक्त 30,000 किलोमीटर चाललेली आहे. सर्व टायर्स वगैरे नवीन आहेत, गाडीचं इंजिन वगैरे एकदम स्मूथ आहे.
बर,
ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,20,000 रुपयांना. मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. ही गाडी तुम्हाला ॲक्टिवासारखी पर किलोमीटर कॉस्ट पडेल हिची रनिंग कॉस्ट. ही गाडी 2016ची कंपनी फिटेड CNG. मित्रांनो, घेऊन जा फक्त 1,40,000 रुपयांना,
1,40,000. आणि ही company fitted CNG.
Company fitted CNG.
Okay, चालतंय. अजून देखील बजेटच्या ज्या गाड्या आहेत त्या आपल्याला पाहिजे आहेत. तर इथे Alto पण आहे.
Small but हां.
तर काय डील आहे सर ऑल्टोची?
मारुती सुझुकी अल्टो 800 2013ची सिल्वर कलर गाडी आपण देणार आहे फक्त 1,90,000 रुपयांना मित्रांनो, फायनल प्राइस.
चालतंय, 1,90,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल.
एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे 2013ची आणि ह्या गाडी आपण देणार आहे फक्त 1,65,000 रुपयांना.
1,65,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल.
दोन दोन सँट्रो 11चे आहेत.
पुढची दोन दोन सँड, दोन्ही 2011चे आहेत.
हां,
बरं, पहिल्या गाडीची डील?
दोन दोन ह्युंडाई सँट्रो आपल्याकडे अवेलेबल आहे. तरी पहिली आहे ग्रे कलरची 2011ची GLS model आहे आणि ही गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,50,000 रुपयांना.
चल, 1.5 लाखामध्ये ही गाडी. पुढची गाडी?
पुढची पण गाडी व्हाईट कलरमध्ये 2011ची ह्युंडाई सँट्रो GLS model आहे. ही पण गाडी आपण 1,50,000 रुपयांना देऊन टाकू.
चालतंय, चालतंय. स्क्रीनवरती नंबर आहे, हा सर्व स्टॉक इथे उपलब्ध आहे. कृष्णा मोटर्स, आकुर्डी चिखली रोडवरती तुम्हाला या सर्व गाड्यांचा जो स्टॉक आहे हा पाहायला भेटतो. सो भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर.